महाराष्ट्र विधानसभेचं सलग दुसरं अधिवेशन हे विरोधी पक्षनेत्याच्या निवडीविनाच पार पडलं. कामकाज सुरू असताना bhaskar jadhav, vijay wadettiwar, Rohit Pawar, Jitendra Awhad, jayant patil आणि आदित्य ठाकरेंनी वारंवार विरोधी पक्षनेत्याच्या निवडीची मागणी केली. यावेळी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी नियमावर बोट ठेवत माझ्या हातात काहीच नसल्याचं अनेकदा सांगितलं. विधानसभेच्या निकालामध्ये महाविकास आघाडीतल्या कुठल्याही एका पक्षाला किमान म्हणजेच 28 जागा न मिळवता आल्यामुळं विरोधी पक्षनेता निवडीत अडचणी येत असल्याचं सांगितलं जातं. परंतु अशी कुठलीही अट किंवा नियम नसल्याचं उत्तर विधिमंडळ सचिवालयाने भास्कर जाधवांनी लिहिलेल्या पत्रावर दिलंय. मग विरोधी पक्षनेता निवडीचं घोडं नेमकं अडलं कुठं, असा प्रश्न अनेकांना पडलाय. पण महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासात डोकावून पाहिलं तर केवळ 13 आमदार असणाऱ्या शेतकरी कामगार पक्षाच्या दत्ता पाटील यांनी विरोधी पक्षनेतेपद मिळवलं होतं. इतकंच नाही तर 20 आमदार असणाऱ्या जनता पक्षाला सुद्धा विरोधी पक्षनेतेपद देण्यात आलेलं होतं. किमान म्हणजेच 28 पेक्षा कमी आमदार असताना या पक्षांनी विरोधी पक्षनेतेपद कसं मिळवलं? 1985च्या त्या निवडणुकीमध्ये कोणत्या राजकीय घडामोडी किंवा नाट्यमय घडामोडी घडलेल्या होत्या आणि आता 20 आमदार असणाऱ्या उद्धव ठाकरे गटाला विरोधी पक्षनेतेपद कसं मिळू शकतं, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात. नमस्कार, मी आतिक आणि Mumbai तकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. 1995च्या विधानसभा निवडणुकीमध्ये समाजवादी काँग्रेसचे 54 आमदार निवडून आले. याच पक्षाकडून विरोधी पक्षनेतेपदी शरद पवार यांची निवड करण्यात आली. पण पुढे शरद पवारांनी समाजवादी काँग्रेस हा पक्ष इंदिरा काँग्रेसमध्ये विलीन केला. परिणामी शरद पवारांनी विरोधी पक्षनेतेपदाचा राजीनामा दिल्यानंतर ते पद रिक्त झालं. मग त्यावेळी विधानसभेमध्ये 20 आमदार असणाऱ्या जनता पक्षाला विरोधी पक्षनेतेपद कसं द्यायचं हा प्रश्न निर्माण झाला. मग काँग्रेसचे तत्कालीन मुख्यमंत्री शंकरराव चव्हाण यांनी विरोधकांकडे संख्याबळ नसलं तरी त्यांना विरोधी पक्षनेतेपद द्यायला हवं अशी राजकीय भूमिका घेतली. ज्या दिवशी शरद पवारांनी पदाचा राजीनामा दिला त्याच दिवशी म्हणजेच नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात तत्कालीन विधानसभा अध्यक्ष शंकरराव जगताप यांनी जनता पक्षाच्या निहाल अहमद यांची विरोधी पक्षनेतेपदी निवड केली. पण 13 आमदार असणाऱ्या शेतकरी कामगार पक्षाने देखील विरोधी पक्षनेते पदावर दावा करायला सुरुवात केली. मग जनता पक्ष आणि शेतकरी कामगार पक्षामध्ये झालेल्या राजकीय तहानुसार दोन्ही पक्षांनी विरोधी पक्षाचा कार्यकाळ वाटून घेण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार जनता पक्षाच्या निहाल अहमद यांच्यानंतर शेकापच्या दत्ता पाटील यांना विरोधी पक्षनेतेपदाची संधी मिळाली. मग पुन्हा वर्षभराने शेकापने पद सोडताच जनता पक्षाच्या मृणालताई गोरे या विरोधी पक्षनेत्या झाल्या. 1990मध्ये निवडणुका तोंडावर असताना अखेरचे 5 महिने शेकापचे दत्ता पाटील पुन्हा विरोधी पक्षनेतेपदाच्या खुर्चीवर बसले. लोकसभेमध्ये विरोधी पक्षनेतेपद मिळवण्यासाठी कुठल्याही एका पक्षाला किमान 54 खासदारांची आवश्यकता असते, परंतु हा नियम महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये लागू होत नाही. तशी कुठली अट कायद्यात नसल्याने 1985 साली 12 आणि 20 आमदार असणाऱ्या दोन पक्षांना विरोधी पक्षनेतेपद भूषवता आलं. मग महाराष्ट्रामध्ये 2025मध्ये अशीच परिस्थिती निर्माण झाली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट या पक्षाकडे 20 आमदार असल्याने विरोधी पक्षनेतेपद bhaskar jadhav यांना देण्यात यावं अशी मागणी केली जाते. मग 1985ला जे घडलं तेच आता महाराष्ट्रामध्ये घडणार का? 2020मध्ये दिल्ली विधानसभा निवडणुकीमध्ये 70 पैकी 67 जागांवरती आम आदमी पक्षाने विजय मिळवला. 10% कमी ताकद असताना आणि केवळ 3 आमदार असणाऱ्या भाजपला तेव्हा विरोधी पक्षनेतेपद देण्यात आलं. मग हाच नियम महाराष्ट्रामध्ये लागू केला जाणार का? काँग्रेस आणि शरद पवार गट याबद्दल काय भूमिका घेणार हे सुद्धा पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमची काय मतं आहेत हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Mumbai Takच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.